आणि काका, ही सगळा सडा पडला आहे सगळे पिवळ्या मोसंब्यात.
हं.
काय झालं? हे पिकल्यात का काय?
पिकल्या कशाच्या? हे हे भाप लागली याला, भाप लागल्याच्या कोणी ते डाग पडायला लागले, डाग पडायला लागले, खाली पडायला लागले ते.
हां, भाप लागली म्हणतात का त्याला?
हां, भाप लागली म्हणते, असं म्हणते तो.
पण ह्यावर तर सगळी बुरशी दिसायला लागली मला.
हां, मग ती बुरशीचा आम्हाला त्या गोष्टीचं ज्ञान नाही. तर आता तुम्ही सांगितलं माहीत झालं.
बरं, आता ही तुमची किती एकर बाग आहे?
हां, ही 2.5 एकर आहे.
2.5 एकर आहे. आणि किती अंतरावर लागवड आहे?
हं. ही अंतर 17.
17 बाय 17 फुटावर आहे का?
हां, हो.
किती वर्षाची बाग आहे ही?
ही जवळजवळ 15.
आजची तारीख आहे 10 सप्टेंबर 2024.
हां.
आपल्याकडे <laughs> 2 आणि 3 तारखेला फार पाऊस पडला आहे.
हो.
इथं तर 200 मिलीमीटर पाऊस पडला आहे.
हो.
मग ह्या पावसामुळे झालं काय? पावसानंतरच पडलं हे सगळं?
पावसानंतर काय 2-3 दिवसातच झालं हे सगळं.
मग पाऊस पडल्यानंतरच ना?
हा, पाऊस पडल्यानंतर पाऊस चांगला 2-4 दिवस होता ना.
किती दिवस पाऊस होता तो? 2-4 दिवस होता पाऊस.
हां,
मग पाऊस पडल्यानंतरच तुम्हाला ही भाप लागली म्हणता तुम्ही.
भाप लागली म्हणतो.
पण आता तुमचा ही माल जी पडलाय खाली ते किती टक्के पडला असेल मला?
हां, हा जवळजवळ 25% पुढे गेला.
25%च्या पुढं.
हां,
सध्या भाव काय आहेत मोसंबीचे?
भाव आहे आता 20, 21, 22, 23, 22 टनाची.
काय टनाचे? मग ही आणखी पडेल ह्या भीतीने तुम्ही तोडायला सुरू केलं का विकले?
हा, मग काय देऊन टाकली त्याला, काय विलाज आता?
देऊन टाकली बागा बागवानाला.
आणि मग त्याला विलाज नाही ना.
बरं, शेतकरी म्हणतायत की भाप लागली आणि 2-3 दिवसामध्ये आमची 25% मोसंबी खाली आली, फळगळ झाली.
25-30 आहे जवळ.
तर खरं वैज्ञानिक कारण काकाला माहिती नाही, अनेक शेतकऱ्यांना माहिती नाही.
हां.
तर यामागची वैज्ञानिक कारणं काय आहेत आणि याच्यावर कंट्रोल कसं मिळवता येईल याची माहिती आपण शास्त्रज्ञाकडून घेणार आहोत.
हं. बरं.
तर त्यासाठी मी तुमच्याकडे खास वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे जी मोसंबी संशोधन केंद्र आहे तिथले <coughs> जे प्रमुख आहेत पाटील साहेब, त्यांच्याकडून आपण माहिती घेऊ आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही केलं तर तुमचं असं नुकसान होणार नाही.
हां,
तर डॉक्टर साहेब, आता आपण ऐकलं शेतकऱ्याकडून, शेतकरी म्हणतात भाप लागली
चांगली गोष्ट आहे.
होय.
आणि 30% माल आमचा खाली आला.
होय.
तर भाप लागणे म्हणजे काय, तुमच्या भाषेमध्ये काय म्हणायचं याला?
आता आपण जर शास्त्रीय दृष्टिकोनातून विचार केला
हां
तर आता ज्या शेतकरी बांधवांनी सांगितलं की सततचा 3-4 दिवसाचा झालेला पाऊस
हां,
आणि यांनी केलेली 17 बाय 17 फुटावरील लागवड,
लागवड. हां
याच्यामुळे काय झालं आहे की सततचा पाऊस राहिल्यामुळे त्या काळामध्ये सूर्यप्रकाश अपूर्ण होता, आर्द्रता देखील वाढलेली होती आणि तापमान कमी झालेलं होतं.
हां,
तर या स्थितीमध्ये जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर फायटोपथोरा या हानिकारक बुरशीची लागण झाली.
म्हणजे तुम्ही जे सांगितलेल्या तीन गोष्टी आहेत त्या ही बुरशी वाढण्यासाठी म्हणजे फायदेशीर झाले, त्याला अनुकूल वातावरण झालं.
हो, अनुकूल वातावरण झालं, याच्यामुळे या बुरशीची वाढ झाली.
हां हां,
आणि या बुरशीचा जर आपण विचार केला, फायटोपथोरा याला जे आपण म्हणतो हा फायटोपथोरा ब्राऊन रॉट आहे. म्हणजे हा जो ब्राऊन रॉट आहे हा फायटोपथोरा नावाच्या बुरशीमुळे झाला.
बर,
या फळाला फायटोपथोराच्या दोन स्पेसिस आहे, दोन जाती आहे.
दोन जाती त्याच्या.
याच्यामध्ये फायटोपथोरा पाल्मिओरा आणि दुसरी जी आहे phytophthora निकोशियानी या दोन प्रजातीमुळे ब्राऊन रॉट होत असतो.
बर
परंतु या ठिकाणचा जो ब्राऊन रॉट आहे हा फायटोपथोरा पाल्मिओरा या प्रजातीमुळे झाला.
बर
आणि या प्रजातीचं वैशिष्ट्याचा जर आपण विचार केला तर या प्रजातीचा प्रसार हा हवेमार्फत होत असतो.
बरं, आता ही पडलेली जी फळं आहे तुमची, ह्याच्यावर जी बुरशी दिसली आता पांढरी यायला लागली बघा, मग ह्याच्यातून जी बीजाणू निघतात ते हवेमार्फत.
हां, हो हो हो, वरती जातात.
बापरे.
म्हणजे सर्वप्रथम पावसाचा थेंब पडला, जमिनीवर पडल्यामुळे तो माती घेऊन उठतो.
हां हां
आणि या शेतकऱ्यांनी सुरुवातीपासून जर छाटणी आणि वळण देण्याचं जर तंत्र तुम्ही अवगत केलं असतं आणि 25 इंचापेक्षा जर फांद्यावरती राहिल्या
हां
हां हां.
असत्या तर ही समस्या या शेतकरी बांधवाला आली
हां.
आली
नसती.
मी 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 सोप्या भाषेत सांगतो.
हां
आता या बागेमध्ये बऱ्याचशा ज्या फांद्या आहेत ना, त्या जमिनी लगत आहेत.
हां, लगत आहे.
हां, लगेच.
होय,
हां, मध्ये असं वाकडायचं म्हणलं तर जाता येत नाही.
हां.
नाही जाता येत.
त्यामुळं पाऊस पडला की ती माती वर उडते, ती फळावर जा उडते ती.
होय हो.
मग ह्या मातीमध्ये बुरशी असते काही?
हा, ही फायटोपथोरा ही बुरशी मातीमध्येच डेव्हलप होत असते आणि पावसाचा थेंब पडल्यानंतर ते मातीचे कण घेऊन उठले की खालचा जो भाग आहे, खालच्या भागाला विशेषतः आणि खालच्या भागातली फळं आणि जी काढणीला आलेली आहेत अशी फळं मॅच्युअर, अशा फळांवर सर्वप्रथम ती बुरशी अटॅक करते.
बरं बरं बरं. हां हां. खालच्या भागातली फळं. हां हां. बापरे. म्हणजे पहिला धडा शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे की जमिनीच्या लगतच्या ज्या फांद्या आहेत
खालून. हम्म.
हा, कटिंग केली पाहिजे, हवा
त्याची आधी कटिंग केली पाहिजे, म्हणजे त्यांनी हवा पण खेळती राहील
हम्म, हम्म.
पण खेळत राहील,
आणि माती जर उडाली तरी त्या फळापर्यंत जाणार नाही.
फळापर्यंत जाणार नाही.
ओके ओके. हां
त्याच्यामध्ये तुमचं 50% नियंत्रण तुम्हाला <laughs> झालेली चूक आहे बघा.
ही नकळत झालेली चूक आहे. ही नकळत झालेली चूक आहे.
आता लक्षात आलं काकांच्या.
हा, लक्षात आली.
असं असं
हां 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 हां.
नकळत झालेली चूक आहे.
बरं, म्हणजे आता का काही भाप नाही, बुरशी आहे, बरोबर आहे.
बुरशी. हां
हां, तर मग आता ही पहिला धडा दिला तुम्ही की आता कटिंग करणे.
हो.
आणि तसंच आमच्या भागामध्ये साधारणतः पैठण, अंबड, घनसांगवी आंतर विद्यापीठाने सांगितलेलं आठ पाळत होतं का तोटा
खरं म्हणजे याच्यामध्ये फार मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं
हां
अंतरामुळं?
अंतरामुळे. कारण अलीकडे काय झालं की सगळ्यांना अति घन लागवड ही प्रचार आणि प्रसार मोठ्या प्रमाणात होतो आहे.
हां हां हां.
हां हां
परंतु ते तंत्र अशा फळपिकांसाठी उपयुक्त आहे की जी फळपिकं छाटणीला उत्तम प्रतिसाद देतात.
हां हां.
मोसंबी पिकामध्ये आपण तेवढ्या प्रमाणामध्ये छाटणी करत नाही,
छाटी.
करत नाही, करत नाही.
म्हणून मोसंबी पिकामध्ये हवा खेळती राहणे आणि सूर्यप्रकाश जमिनीवर जर पोहोचला तर
हम्म.
हां
या बुरशींची वाढ जमिनीमध्ये होत नाही.
होत नाही.
हां.
कारण सूर्यप्रकाश जर जमिनीवर पोहोचला तर या सूर्यप्रकाशाच्या अधिकच्या तापमानामुळे किंवा उष्णतेमुळे या जमिनीमधल्या बुरशी
हम्म. हम्म.
काय म्हणताय?
मरण पावतात.
किती फुटाची पाहिजे सरासरी लागवड? किती फुटाची पाहिजे?
हा, याच्यासाठी विद्यापीठानं 6 बाय 6 मीटर म्हणजे 20 फूट दोन झाडातील आणि दोन ओळीतील अंतर जर ठेवलं तर हवा खेळती राहते, सूर्यप्रकाश बागेमध्ये येतो.
20 फूट. 20. हां हां.
हवा खेळती राहिल्यामुळे बागेमध्ये कीड व रोगाचा प्रादुर्भाव कमी होतो.
हं, हं.
सूर्यप्रकाश जमिनी आणि प्रत्येक झाडाला मिळाला तर अन्नद्रव्य चांगलं निर्माण होतं, झाडामध्ये रोगाला प्रतिकार करण्याची क्षमता निर्माण होते आणि अशा प्रकारे बुरशीचा प्रकोप आपल्याला टाळता येऊ शकतो.
तर पाटील साहेब, आता तुम्ही कारणं सांगितले, आता आम्हाला थोडक्यात ह्याचं कंट्रोल करायचं आहे, तर कसं कंट्रोल करता येईल ते सांगा.
त्याच्यामध्ये सर्वप्रथम या ठिकाणी जो मोसंबीच्या फळांचा सडा पडलेला दिसतो, या फळांची ताबडतोब जमिनीच्या बाहेर विल्हेवाट लावली पाहिजे.
हं, हं.
विल्हेवाट म्हणजे काय करायचं?
विल्हेवाट म्हणजे ही फळं बाहेर घेऊन जाऊन खड्डा करून त्या ठिकाणी जाळून टाकणे.
पुरून पुरून टाका. हं,
नाही नाही, आता काढी ना काय होईल?
आता जर काढली नाही तर पुन्हा काय होईल की ही जी बुरशी आहे जमिनीमध्ये हे बीजाणू पुन्हा जातील, पुन्हा पुढच्या वर्षी फेवरेबल वातावरण मिळाल्यानंतर पुन्हा ते ॲक्टिव्ह होतील, पुन्हा ही समस्या शेतकऱ्यांना भेडसावेल आणि पुन्हा याच झाडांना त्याचा प्रादुर्भाव होऊ शकतो.
हं. आणि पुन्हा हे झाडाचा बी प्रादुर्भाव होत असेल ना त्याच्यावर, झाडा हां, बहुतेक.
बरं बरं बरं
हां.
म्हणून याची विल्हेवाट जाळूनच केली पाहिजे. बरेच शेतकरी काय करतात, शेताच्या बाजूला नदी असेल, नाला असेल, त्याच्यामध्ये फळं नेऊन टाकतात.
टाकतात. हां हां.
याच्यामुळे काय होतं की पाण्याच्या प्रवाहामुळे ही फळं दूरवर वाहून गेली असता संपूर्ण भागामध्ये या फायटोपथोरा बुरशी जमिनीमध्ये राहतात आणि आजूबाजूच्या काठावरच्या सगळ्या मोसंबी बागायतदारांना याचा भविष्यात त्रास होऊ शकतो.
बरं. हं.
म्हणून याची विल्हेवाट लावणं अत्यंत गरजेचं आहे.
हं.
दुसरी गोष्ट, जी काही फळं तुम्हाला दिसत आहेत, काही फांद्यावर बुरशीचे बीजाणू दिसत आहेत आपल्याला, कारण ही जी स्पेसिस आहे फायटोपथोरा पाल्मिओरा ही हवेमार्फत देखील हिचा प्रसार होत असतो.
हां हां. Okay okay.
म्हणून खालच्या भागात झाली की वरच्या भागात, वरतून टॉपला असा हा प्रसार होत असतो.
बर.
तसंच झाडाच्या खाली आपण एखादं ताम्रयुक्त बुरशीनाशक, उदाहरणार्थ कॅप्टन असेल, कॉपर ऑक्झिक्लोराईड असेल, कॉपर पावडर असेल, याची जरी डस्टिंग केली किंवा स्प्रेइंग केली तरी देखील जमिनीमधले जे बीजाणू असतील या बुरशीचे ते आपल्याला नियंत्रणात आणून पुढच्या वर्षी नक्कीच याच्या प्रादुर्भावाला आपल्याला आळा घालता येऊ शकतो.
त्यांच्या झाडावर काय फळं पण आहेत, ह्यांनी बाग विकली म्हणून जाऊ जाऊ द्या, परंतु ज्यांच्याकडे फळं आहेत त्यांना आणखी मार्केटिंगला वेळ आहे, तर त्यांना फवारणी करावं लागेल ना?
हां, हो, हां. मग अशा शेतकऱ्यांनी ताबडतोब रिडोमिल किंवा अलाईट किंवा कॉपर ऑक्झिक्लोराईड 2.5 ग्रॅम प्रति लिटर पाण्यात घेऊन जर वरतून खालीपर्यंत आणि जमिनीवर देखील याची जर फवारणी केली तर नक्कीच आपल्याला या बुरशीचा जो प्रादुर्भाव वरच्या फळांना होणार आहे तो टाळता येऊ शकतो.
हां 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 हां. हं, हं. जमिनीवर काय करायचे?
जमिनीवर याच्यामुळे करायची की या जमिनीमध्ये बहुतांशी या बुरशीचे बीजाणू जमिनीमध्ये आहेत आणि त्या बीजाणूंचा कंप्लीट नायनाट होण्यासाठी आपल्याला या ताम्रयुक्त बुरशीनाशकाची किंवा कॉपर डस्टिंगची याच्यावर फवारणी करणं महत्त्वाचं आहे.
हं, हं, हं. आजच तुम्हाला एक पैठणमधून शेतकऱ्याचा फोन होता, काय होता त्यांचा फीडबॅक?
त्यांचा फीडबॅक असा होता की एक 4-5 दिवसापूर्वी त्यांनी मला फोन केला की असे अशी फळं गळत आहेत, भाप लागते आहे, भरपूर फळं खाली पडत आहेत असं सांगितलं. तर त्या शेतकऱ्यांना आपण सांगितलेल्या ज्या उपाययोजना होत्या त्याच्यामध्ये आपण रेडोमिलचा त्याला फवारणीसाठी सल्ला दिला होता आणि त्यांना रेडोमिल अगोदर फळं काढून जमिनीवर खालची पडलेली फळं काढून आणि झाडाच्या खालच्या बाजूची फळं तोडून खड्ड्यामध्ये पुरली आणि त्या ठिकाणी कॉपर पावडर त्याच्यावर टाकली आणि ताबडतोब मेटॅलॅक्झिलची फवारणी घेतल्यामुळे त्याची जी होणारी गळ आहे ती दुसऱ्या दिवसापासून पूर्णपणे बंद झाल्याचं त्या शेतकऱ्यांना आपल्याला सांगितलेलं आहे.
बरं बरं.
म्हणजे हा तंत्रज्ञानाच्या दृष्टीने एक अतिशय चांगला फीडबॅक शेतकरी बांधवाकडून आपल्याला मिळालेला आहे.
हां, म्हणजे वेळेत त्यांनी फवारणी केली आणि त्यांची फळगळ थांबली.
थांबली थांबली.
आता आपल्या भागातील मोसंबी बागायतदारांनी सर्वांनीच ही फळं त्याच्यावर असो वगैरे नसो फवारणी करणं गरजेचं आहे, तांबडयुक्त बुरशीनाशकाची.
हो, खूप गरजेचं आहे. होय, नक्कीच नक्कीच. बुरशीनाशकाची.
परंतु बरेचसे शेतकरी आता काका म्हणले की भाप लागली भाप लागली, परंतु भाप नसतो ही बुरशीचा रोग आहे.
भाप नसून हा फायटोपथोरा की जो जमिनीमधून संक्रमित होणारा गरजेचं आहे.
हा जमीन हो, त्यामुळे सगळ्यांनीच फवारणी करणं गरजेचं आहे. तर आपल्याकडे एक एक काका येतात, त्यांचा सुद्धा तुमच्यासारखाच अनुभव आहे, तुमच्या भवर नावाच्या शेतकऱ्यासारखा.
हो.
काय आहे तो आपण पाहू.
मी अंकुश गणपतराव तारक, माझ्याकडं मोसंबी बाग आहे. मी आपले कृषी खात्याचे डावरे साहेब आहेत, त्यांना थोडंसं बोललो होतो की बाबा आम्हाला काहीतरी मार्गदर्शन करीत जा. तर ते म्हणले बुरशीनाशक आपल्याकडं आहे म्हणे, ते मी देतो म्हणे तुम्हाला, तुम्ही जर मारलं तर तुम्हाला असं 100% फायदा होईल म्हणे. तर ती मी त्यांच्याकडून आणलं होतं आणि ते 2 फवारण्या केल्या माझ्या मुलाने. तर आज माझ्या एकही फळ गळलेलं नाही अजून सध्याला.